आज गावरान पद्धतीची Vangyachibhaji बनवली, खूप सुंदर तयार झाली, पटकन तयार होते आणि खायला तर प्रचंड चविष्ट लागते. भाकरी आणि Vangyachibhaji म्हटलं तर बेतच होऊन जातो. कशी बनवायची ते सांगते. एक वाटीभर मी दाणे घेतले आणि ते व्यवस्थित भाजून घेतले. खरपूस बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. आता ते दाणे गार होईपर्यंत एकीकडे आपण बाकीची तयारी करायची. मी इथे कांदे घेतले, 2 कांदे मी उभे चिरून घेतले, कारण की ते आपल्याला परतून घ्यायचे, त्यामुळे बारीक चिरायचा नाही आहे कांदा. आणि कांदा मी फक्त त्याची पेस्ट करूनच घालणार आहे. काही जण वांग्याच्या भाजीमध्ये फोडणीमध्ये पण कांदा घालतात, तसा घालायचा असेल तर मग एक कांदा अजून घेऊन बारीक चिरून घेऊ शकता तुम्ही. मी उभा उभा चिरून असे 2 कांदे घेतले बारीक चिरून, म्हणजे उभे चिरून, आणि लसूण घेतला. लसूण छान सोलून घ्यायचा आणि साधारण एक 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या, कारण की लसूण पण महत्त्वाचा असतो वांग्याच्या भाजीमध्ये. जर का गावरान पद्धतीची भाजी बनवायची आहे तर कांदा आणि लसूण तर हवाच, त्यामुळे 2 कांदे आणि 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतल्या. आता वांगं मी असं गावरान घेतलेलं आहे, त्याचे काटे असतात, वांग्याला ज्या काटे असतात ना ती खूप चविष्ट असतात वांगी. आता मी काय करते, वरचं थोडंसं देठ काढून टाकते आणि मग त्याला 2 चिरा पाडून घेते वांग्याला आणि चेक करून घेते की ह्याच्यामध्ये काही कीड नाही आहे ना. दोन अशा पद्धतीने काही जण काय करतात, त्याची देठं काढून टाकतात. देठ काढून टाकायचं असेल तर तुम्ही देठ काढूनही टाकू शकता, पण देठ शिजल्यानंतर तेही खूप छान लागतं खायला. पाण्यामध्येच ही वांगी ठेवून द्यायची, तोपर्यंत आपले दाणे गार झालेले असतात. ते दाणे घेऊन ते त्याचा कूट तयार करून घ्यायचा, सगळा कूट काढून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी घरचा गरम मसाला घातला आहे, तो साधारण 2 चमचे घातला आहे. खूप छान चव येते घरच्या गरम मसाल्याने. नंतर मी 1 चमचाभर इथे कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे, तो मी विकत आणलेला आहे, तो घरचा नाही आहे. आणि 1 चमचाभर इथे जिरेपूड आणि 1 चमचाभर धनेपूड घालून घ्यायची आणि मीठ घालून घ्यायचं. आता मीठ तुम्हाला किती जास्त हवे त्याप्रमाणे घालून घ्यायचं. तुम्ही थोडं ह्याच्यामध्ये आणि थोडं भाजीमध्ये शिजतानासुद्धा घालू शकता किंवा पूर्ण ह्याच्यामध्ये घातलं तरी चालू शकतं, कारण की शेवटी वांग्यांमध्ये ते मीठ लागणार असतं. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते वांग्यामध्ये असं भरून घ्यायचं. पूर्ण वांगी आपल्याला भरली Vangyachibhaji बनवायची म्हटल्यानंतर वांगी ही अशी भरून घ्यायची. ह्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेलं नाही आहे, ते तिखट मी फोडणीत घालणार आहे, म्हणजे छान कलर येईल वांग्याच्या भाजीला, त्यामुळे मी इथे या मसाल्यामध्ये लाल तिखट नाही घातलं. असं सगळी वांगी व्यवस्थित भरून झाली की मग गॅसवर कढई चढवायची. आता जो कांदा लसूण चिरून घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा कांदा लसूण. आता काही जण थोडंसं तेल घालून भाजून घेतात, काही जण असेच भाजून घेतात. मी नाही ह्याच्यामध्ये तेल घातलं, डायरेक्ट भाजायलाच घेतलं. आता हा अर्धा भाजून झाला की मग ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे. साधारण हे 2 चमचे पांढरे तीळ मी ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. पांढऱ्या तिळाने काय होतं, भाजी छान मिळून येते. मग गुलाबी सर परतून झाला की मग हे मिक्सरमधून मिश्रण बारीक करून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण की आपल्याला पूर्ण पेस्ट तयार करून घ्यायची ह्याची.
त्यामुळे थोडं पाणी घालून मग मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं. तीळ घालायला विसरायचं नाही, पांढरे तीळ, पांढऱ्या तिळाने हे मिळून येतं मिश्रण, म्हणून अशा पद्धतीने आपण पेस्ट तयार करून घ्यायची. मग ज्या कढईमध्ये आपण कांदा लसूण भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल थोडं जास्त लागतं वांग्याच्या भाजीला, कारण की आपण भरली वांग्याची भाजी बनवतोय तर थोडी तरी यायला हवी, त्यामुळे तेल थोडं जास्त घालून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की मग ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि हळद घातल्यानंतर मग ह्याच्यामध्येच लाल तिखट घालून घ्यायचं, कारण की जर का तेलामध्येच लाल तिखट घातलं ना तर तरी खूप छान येते. त्यामुळे मी मगाशी मसाल्यांमध्ये नाही घातलं, ह्या तेलामध्ये इथे आता लाल तिखट घालून घेतलं. मग आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट घालून घ्यायची. आता तुम्हाला जर इथे कांदा पण घालायचा असेल तर तुम्ही पेस्ट घालण्याच्या अगोदर कांदा घालून तो परतून घ्या आणि मग नंतर पेस्ट घाला आणि मग ती पेस्ट परतून घ्या, कारण की काय होतं कांदा शिजला पाहिजे, मऊ झाला पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला जर कांदा घालायचा असेल तर आधी कांदा घालून मग नंतर ही पेस्ट घालून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तेही मिश्रण घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये काही राहत नाही आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. मग नंतर एक एक करून ही आपण भरून ठेवलेली वांगी घालून घ्यायची आणि मग त्याच्यावरून जो उरलेला मसाला आहे तोही याच्यावरूनच घालून घ्यायचा, कारण की थोडंसं आपल्याला घट्टपणा येईल आपल्या ह्याला भाजीला, त्यामुळे तो मसाला घालून व्यवस्थित छान एकजीव करून परतून घ्यायची. सगळीकडे कोटिंग झालं पाहिजे आपल्या पूर्ण मसाल्याचे. आणि आधी पहिल्यांदा ही वांगी आपण थोडीशी वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही इथेच मीठ घालून हलवून घेऊ शकता. आता ह्याच्यात वाफेवरती कसं शिजवून घ्यायची तर ह्याच्यावरती ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी घालायचं, म्हणजे आतमध्ये वांगी शिजतातही आणि वरचं पाणीही कोमट गरम तयार होतं. एक 5 ते 10 मिनटं तुम्ही असं बारीक गॅसवरती ठेवल्यानंतर मग हे पाणी गरम होतं आणि मग आपण हेच पाणी रस्सा म्हणून याच्यामध्ये घालून घ्यायचं. 10 मिनटानंतर बघू शकता पाणी गरम झालेलं आहे. मग हेच पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मला थोडंसं जास्त वाटलं पाणी, त्यामुळे मी थोडं पाणी तसंच ठेवलं आणि आधी वांगी हलवून घेतली. बघितलं की आपल्याला किती घट्टपणा हवा आहे. तसंही थोडं पातळच करून घ्यायचं, कारण की वांगी शिजलेली नाही आहेत. पुढे अजून आपल्याला 15 मिनटं तरी गॅसवरती उकळवायची आहेत, त्यामुळे पाणी तसंही आटणार आहे. हे पाणी मला घट्टच वाटतंय रस्सा, त्यामुळे मी पुन्हा जे उरलेलं पाणी होतं ते पाणीही याच्यामध्ये सगळं घालून घेतलं, कारण की आता 15 मिनटं शिजताना पाणी आटणार आहे त्यामुळे. तर हे पाणी मी इथे पूर्ण सगळं घालून घेतलं. आता ही वांगी उकळवत ठेवायची, मध्ये मध्ये हलवायची आणि उकळी येऊ द्यायची ह्याला. साधारण 15 ते 20 मिनटं लागतात वांगी पूर्णपणे शिजायला. अशी उकळत ठेवली की मग पाणी आपलं आटतंही आणि वांगीही शिजतात. तर एकीकडे असं व्यवस्थित हे उकळून द्यायचं, मध्ये मध्ये असं हलवायचं, म्हणजे एकजीव होईल रस्सा. आता तुम्ही बघू शकता एक 15 मिनिटानंतर वांग्याचा रस्साही घट्ट झालेला आहे आणि त्याला तरीही आलेली आहे आणि वांगी पण शिजलेली आहेत. खूप सुंदर अशी भाजी तयार होते. आणि अगदी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची, कारण की कोथिंबीरचा वास मेला नाही पाहिजे. त्यामुळे शेवटी कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलात की कोथिंबीरचा छान असा वास भाजीला लागून राहतो. भाजी आपली तयार होते. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा भाजी तयार करून बघा. खूप झणझणीत आणि मस्त अशी भाजी तयार होते. घरचा मसाला वापरायचा, धने जिरे पूड वापरायची आणि तीळ वापरायला विसरायचे नाही. तिळामुळे बघा भाजी एकदम एकजीव झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता ही ज्वारीच्या भाकरीच्या बरोबर भाजी खूप सुंदर लागते.
गावाकडे हे अशाच पद्धतीचं जेवण जेवलं जातं, पण आपल्या शहरामध्ये काय होतं ना, मुलांना सवय कितीही नाही म्हटलं तरी लागतेच पिझ्झा बर्गर खाण्याची. पण घरी आपण अशाही पद्धतीचं जेवण बनवलंच पाहिजे. त्याच्यामध्ये Vangyachibhaji, ज्वारीची भाकरी, गरमागरम वाफेचा भात हेही मुलांना आवडलंच पाहिजे आणि मुलांना आपण सवय लावलीच पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीने Vangyachibhaji एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली ते. भेटूया पुन्हा एकदा अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.